नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय भूगोल, प्रकरण पहिले, rutunirmiti भाग एक. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास थोडे आठवूया, सांगा पाहू. यामध्ये जे काही प्रश्न विचारले आहे त्याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. या प्रकरणाच्या मागे कोणत्याही प्रकारचा स्वाध्याय दिला नाही, परंतु हे प्रश्न दिले आहे ते प्रश्न आपण बघूयात. तर पहिले पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एक वर थोडे आठवूया यावर आधारित प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर दिन व रात्र कशामुळे होतात? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तिथे दिन व ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोचत नाही तिथे रात्र असते. अशा प्रकारे पृथ्वीवर दिन व रात्र होतात. दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस काय म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस परिभ्रमण म्हणतात. तिसरा प्रश्न, पृथ्वीला या क्रियेस किती कालावधी लागतो? उत्तर, पृथ्वीला या क्रियेस एक वर्षाचा कालावधी लागतो. चौथा प्रश्न, आपला देश कोणकोणत्या गोलार्धामध्ये आहे? उत्तर, आपला देश म्हणजेच भारत हा पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात आहे. विषुववृत्ताच्या उत्तरेकडील पृथ्वीच्या अर्ध्या भागास उत्तर गोलार्ध असे म्हणतात. भारत हा विषुववृत्ताच्या वर उत्तरेकडे आहे. किंवा थोडक्यात आपण असे उत्तर लिहू शकतो की आपला देश उत्तर व पूर्व या गोलार्धामध्ये आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप का पडत नाहीत? उत्तर, संपूर्ण पृथ्वीचा विचार करता फक्त कर्कवृत्त हे मकरवृत्त या दरम्यान सूर्याची किरणे लंबरूप पडतात. पृथ्वी गोलाकार असल्याने पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप पडत नाहीत. अशा प्रकारे थोडे आठवूया यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. आता सांगा पाहू यावर आधारित प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपण लिहूया.
प्रत्यक्ष निरीक्षण, दिनदर्शिका, वृत्तपत्र किंवा आंतरजाल म्हणजेच इंटरनेट यांच्या आधारे पुढील कालावधीसाठी परिसरातील सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळा नोंदवा. खाली एक नमुना तक्ता दिला आहे. आता फक्त जून महिन्यासाठी खालीलप्रमाणे तक्ता तयार करून भरून घ्या. तक्ता भरून झाल्यावर त्या संबंधित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा व चर्चा करा. बघा, पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकवरच एक तक्ता दिला आहे. दिनांक एकोणीस जूनपासून अठ्ठावीस जूनपर्यंत दिला आहे. त्या तक्त्यामध्ये आपल्याला त्या दिवसाचे सूर्योदय, सूर्यास्त, दिनमान, रात्रमान भरायचं आहे आणि ही माहिती तुम्ही कुठून मिळवली ते लिहायचं आहे. आता या ठिकाणी मी हा तक्ता तुम्हाला भरून देते. सूर्योदय, सूर्यास्त, दिनमान, रात्रमान हे सर्व थोड्याफार फरकाने कमी जास्त होत राहत असते. मिनिटाचा, काही सेकंदाचा कालावधी यामध्ये फरक असतो. कधी सूर्यास्त एक दोन मिनिटांनी अगोदर होतो, कधी नंतर होतो. दिनमान, रात्रमान यामध्ये सुद्धा असाच फरक होत असतो. परंतु ही माहिती आपण कुठून मिळवायची असते, तर ती माहिती आपल्याला प्रत्यक्ष निरीक्षणातून सुद्धा मिळवता येते किंवा दिनदर्शिका, कालनिर्णय, वर्तमानपत्र, दूरदर्शन, भ्रमणध्वनी, इंटरनेट म्हणजेच आंतरजाल या माध्यमांच्या साह्यातून आपल्याला सूर्योदय कधी होतो, सूर्यास्त कधी होतो, दिनमान, रात्रमान यामध्ये किती कालावधी असतो हे सर्व काही समजत असते. तक्त्यामध्ये आपण सर्व नोंदी करून घेतल्या आहेत. तक्त्यातील नोंदीवरून सर्वात मोठा दिन सांगा. आता तक्त्यामध्ये तर नोंदी आहेतच, परंतु असंही आपल्याला माहीत आहे की सर्वात मोठा दिन कोणता असतो. वर्षामध्ये एक दिन असा आहे, एक दिवस असा आहे की तो सर्वात मोठा असतो, तर तो दिवस आहे एकवीस जून. त्यानंतरचा प्रश्न आहे, रात्रमानात दररोज कोणता बदल दिसतो? उत्तर. आता या प्रश्नाचे उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतः निरीक्षणातून लिहिणे अपेक्षित आहे. या ठिकाणी आपण उत्तर लिहून देत आहोत, परंतु तरीही तुम्ही त्याचा अनुभव घ्या, तुम्ही ते स्वतः अनुभवा, पहा आणि त्यानुसार उत्तर लिहा. उत्तर, सुरुवातीला काही दिवस रात्रमानाचा कालावधी थोडासा कमी होतो, नंतरचे काही दिवस रात्रमान स्थिर राहते आणि त्यानंतर वाढू लागते. त्यानंतरचा बदल आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, हा बदल कशामुळे होत असावा याबाबत अंदाज करा. उत्तर, पृथ्वीचा कललेला आस आणि तिचे परिभ्रमण यामुळे दररोज दिनमान आणि रात्रमान सारखे नसते. त्यानंतरचा प्रश्न, रात्रमान काढताना तुम्हाला काय करावे लागेल? उत्तर, रात्रमान काढण्यासाठी सूर्यास्त आणि त्यानंतर येणारा सूर्योदय यांच्या वेळेची नोंद करावी लागेल. त्यानंतर आहे, कोणत्या दोन तारखांना दिनमान व रात्रमान यातील कालावधी समान होता? उत्तर, या प्रश्नाचे उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतः निरीक्षणातून लिहिणे अपेक्षित आहे.
परंतु उत्तर लिहून देते, एकोणीस जून व तेवीस जून या उत्तरामध्ये फरक पडू शकतो. आता दरवर्षी किंवा नेहमीसाठीच हाच कालावधी असतो असे नाही, दरवर्षी यामध्ये फरक पडू शकतो. दिनमान व रात्रमान यामधील कालावधी हा वेगवेगळा असू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, दिनमान व रात्रमान यामध्ये पडणारा फरक तुम्ही तक्त्याच्या आधारे पाहिलात. पृथ्वीवर सर्वत्र असा फरक पडत असेल का, याविषयी अंदाज करा. उत्तर, दिनमान आणि रात्रमानामध्ये पडणारा फरक पृथ्वीवर सर्व ठिकाणी आढळून येतो. विषुववृत्तावर मात्र दिनमान आणि रात्रमान जवळपास सारखेच असते. आणि शेवटचा प्रश्न आहे, सप्टेंबर व डिसेंबर महिन्यात एकोणवीस ते अठ्ठावीस तारखांच्या दिनमानाचा कालावधी खालील नमुन्यानुसार वहीत नोंदवा. आता या ठिकाणी एकोणवीस ते अठ्ठावीस जून या महिन्याचा कालावधी आपण या ठिकाणी नोंदवलेला आहे. परंतु जेव्हा डिसेंबर महिना येईल त्यासाठी प्रत्यक्ष तो महिना येऊ द्यावा लागेल आणि त्यानुसार रोज आपल्याला सूर्यास्त कधी होतो, सूर्योदय कधी होतो, दिनमान रात्रमान यांचा कालावधी लिहून ठेवून ते निरीक्षण घेऊन त्याचा अनुभव घेऊन हे उत्तर लिहावं लागेल. अशाच प्रकारचा तक्ता करायचा आहे. या ठिकाणी अशा तारखे लिहून त्या ठिकाणी डिसेंबर महिन्याचं आपल्याला तक्ता लिहिता येतो. अशा प्रकारे rutunirmiti भाग एक यामध्ये जे काही प्रश्न दिले होते ते प्रश्न आपण बघितले आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे, पृथ्वीला परिवलनासाठी सुमारे रिकामी जागा तास लागतात. दुसरी रिकामी जागा आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून रिकामी जागा कडे फिरते. आणि तिसरी रिकामी जागा आहे, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवसाच्या स्वरूपात रिकामी जागा करणे शक्य झाले आहे. या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.